नमस्कार. गायकवाडांच्या घरात सुजित कुमारने त्याच्या वकिलामार्फत नोटीस पाठवलेली असते. आता कोर्टाच्या आलेला नोटिसाला बघून निरूपा खूपच घाबरते. निरूपा स्वतःशी बोलत असते, अरे बाप रे, त्या टकल्या सुजित कुमारने घर जप्तीबाबत कोणती नोटीस तर पाठवली नाही ना? आणि आता ती त्या नोटिसाला हातात घेऊन त्याला ओपन करण्याची तिला खूप भीती वाटत असते. आणि अशातच आता थेट मागून आलेल्या सुधाकरने घाबरलेल्या निरूपाला पाहिलेलं असतं आणि लगेचच सुधाकर बोलू लागतात, काय गं निरूपा, काय झालंय काय, एवढी का घाबरली आहेस तू? त्यावर आता थेट निरूपाने हातातली नोटीस सुधाकर यांना दाखवलेली असते आणि निरूपा म्हणत असते, ओ ही बघा, त्या टकल्या सुजित कुमारने बहुतेक आपलं घर जप्तीबाबत नोटीस पाठवली आहे. त्यावर आता थेट सुधाकर म्हणत असतात, अगं असं असेल ना तर ही तुझ्या कर्माची फळं आहेत. त्यावर मात्र आता थेट निरूपा म्हणत असते, अहो काय चाललंय तुमचं, मी इतकी घाबरली आहे, त्यातून मला सावरायचं सोडून तुम्ही मला अजूनच घाबरवताय. त्यावर सुधाकर म्हणत असतात, अगं तुझ्यासारखी बाई घाबरते हे ऐकायला जरा नवलच वाटतं. आणि अशातच आपण पाहतोय मागून आता मीरा आणि सत्यजित बाहेर येतात. त्यावर लगेचच मीरा म्हणत असते, बाबा कसली नोटीस आली आहे? आणि अशातच आता सुधाकर म्हणत असतो, बघ जरा बघ मीरा कसली नोटीस आहे. आणि मग मीराने ती नोटीस हातात घेतलेली असते आणि नोटीस ती वाचू लागते. त्यावेळेला तिला कळतं की ही नोटीस तर टकल्या सुजितने न पाठवता म्हणजे घर जप्तीची नोटीस नाहीच आहे, ही तर कोर्टामार्फत आलेली नोटीस आहे. हे जेव्हा मीरा आता सुधाकर निरूपा यांना सांगते त्यावेळेला निरूपाला प्रचंड आनंद होतो. कारण मीरा पुढे असंही म्हणते की यांना आता पुढच्या 2 दिवसामध्ये पुन्हा जेलमध्ये जावं लागणार आहे, जास्त काळ ते पॅरोल बाहेर राहू शकत नाही. त्यावर आता थेट निरूपा म्हणत असते, पाहिलं ना पाहिलं, कर्माची फळं अशी असतात. आता या सत्याला ज्याला मी पनवती पनवती म्हणते ना, त्याला आता तुरुंगात जावंच लागणार आहे खडी फोडायला, असं ते ॲक्शन करून म्हणत असते. त्यावेळेला सुधाकर म्हणत असतो, अगं निरूपा लाज वाटते मला, मी तुझ्याशी लग्न केलं, खरंच लग्नच नसतं केलं ना तर तुझ्यासारखी अवदसा माझ्या भाग्यात आलीच नसती. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, जे बोलताय ना त्यात जरा विचार करा, तुमच्यासारख्या माणसाशी लग्न करून घरात येणं साधी गोष्ट नाही आहे, मी पण कुठेतरी पाप केलं असणार म्हणून तुमच्यासारखा नवरा भेटला. हे वाक्य ऐकल्यावर मीरा लगेचच म्हणत असते, बाबा सासूबाई काय चाललंय तुमचं, अहो ही नोटीस आपल्या घरात आली आहे, यांना आता तुरुंगात जावं लागणार आहे, तर तुम्हाला त्याचा आनंद होतोय. त्यावर निरूपा म्हणत असते, हो हो मला आनंद होतोय आणि होणारच, 2 दिवसांनी का आत्ताच ह्याला न्या असं मला वाटतंय. आणि अशातच आता मीराने या निरूपाला इग्नोर करत थेट सत्यजित बाजूला असताना त्याला असं म्हटलेलं असतं, अहो तुम्ही काळजी करू नका, आपल्याकडे 2 दिवस आहेत, या 2 दिवसामध्ये आपण काहीतरी करू आणि तुम्हाला मी तुरुंगात जाऊच देणार नाही. त्यावर सत्यजित म्हणत असतो, हा बघ धुमकेतू, तू कुठे काय काय करणार त्यापेक्षा मला तुरुंगात जाऊ दे, मी बघतो ना काय करायचं ते, तू काही टेन्शन घेऊ नको, मला काय बी प्रॉब्लेम नाही आहे. त्यावर आता मीरा म्हणत असते, असं हरून चालणार नाही आहे, लक्षात ठेवा 2 दिवस आपल्याकडे आहेत आणि या 2 दिवसामध्ये आपण काही ना काही करूच शकतो आणि हे जर आपण केलं तर समजा ही केस आपणच जिंकलो. आणि अशातच आपण पाहतोय मीराने लगेचच आता सत्यजितला असं म्हटलेलं असतं की आत्ताच आत्ता माझ्याबरोबर चला. त्यावर आता सत्यजित म्हणत असतो, धुमकेतू यावेळेला कुठे जायचं? त्यावर मीरा म्हणत असते, चला हो. आणि अशातच आता सत्यजित आणि मीरा घरातून बाहेर पडलेले असतात. आता मीराने थेट सत्यजितला त्या वकिलाकडे नेलेलं असतं ज्या वकिलाला थेट अर्जुनने मीरासाठी पाठवलेलं असतं. त्या वकिलाच्या ऑफिसवर गेल्यावर आता तो वकील म्हणत असतो, या या मीराबाई. आणि अशातच आता मीरा म्हणत असते, ही बघा, ही मला कोर्टाकडनं आलेली नोटीस आहे, 2 दिवसानंतर यांना थेट तुरुंगात जावं लागणार आहे. त्यावर आता तो वकील म्हणत असतो, हो अगदी बरोबर आहे, या नोटीसमध्ये काही चुकीचं नाही आहे, सत्यजित यांना 2 दिवसानंतर तुरुंगात जावंच लागणार आहे कारण त्यांचा सुट्टीचा कालावधी संपतोय. त्यावर मीरा म्हणत असते, अहो तुम्ही मला शब्द दिला होता ना, येत्या 2 ते 3 दिवसानंतर तुम्ही कोर्टामध्ये अशी काही केस लढणार आहात की माझा नवरा निर्दोष मुक्त होईल. त्यावर आता थेट तो वकील म्हणत असतो, काळजी करू नका, माझे प्रयत्न सुरूच आहेत, असं म्हणून त्याने त्या दोघांना आता तिथून घालवलेलं असतं. सत्यजित आणि मीरा त्या वकिलाच्या ऑफिस बाहेर आल्यानंतर एकमेकांशी बोलत असतात. त्यावेळेला तिथे अचानकपणे आलेल्या सुजित कुमारला पाहून मीरा आता थोडी चक्रावते. मीरा स्वतःशी बोलत असते, हा टकल्या सुजित कुमार इथे कसा काय आला?
या सुजित कुमारने आपल्या या वकिलाला स्वतःच्या बाजूने वळवलेलं तर नाहीये.
म्हणजे या वकिलाबरोबर या सुजित कुमारने काही आणि अशातच आता सुजित कुमार थेट त्या वकिलाच्या ऑफिसमध्ये गेल्यावर आता या दोघांमध्ये नेमकं काय बोलणं चालू आहे हे ऐकण्यासाठी मीराने त्या वकिलाच्या दाराला थोडंसं ढकललेलं असतं. तर आतमध्ये थेट तो सुजित कुमार त्या वकिलाला म्हणत असतो, काय रे, ठरल्याप्रमाणे सगळं चाललंय ना? या मीरा आणि सत्यजितला असं झुलवत राहायचं, तुला पैसा मी देतोय ना, म्हणजे तिकडनंही पैसा कमाव आणि माझ्याकडनंही पैसा कमाव. त्यावर तो वकील म्हणत असतो, अहो साहेब कशाला काळजी करताय, तुम्ही जर माझा खिसा नेहमी भरत असाल ना तर यांची केस अशीच लटकवत ठेवीन मी, या सत्यजितला बाहेर पडूच देणार नाही. आता हे वाक्य ऐकल्यावर मीरा लगेचच मनातल्या मनात बोलते, म्हणजे हे सगळं हा वकीलच करत आहे. आणि लगेचच आता मीरा आत शिरते सत्यजितला घेऊन आणि मीरा म्हणत असते, काय रे नालायका, तुझ्यावर विश्वास ठेवून आम्ही खूप मोठी चूक केली.
या टकल्या सुजित कुमारने तुला विकत घेतलंय का? एवढा भिकारडा झालास का तू? हे सगळं आता ऐकल्यावर तो वकील म्हणत असतो, अहो मीराबाई, असं काहीच नाही आहे, या माणसाला मी ओळखत देखील नाही. त्यावर मीरा म्हणत असते, नालायका, आता मी ऐकलं तू थेट यांच्याशी पैसे घेऊन आमच्या विरोधात जाण्याची भाषा करत होतास, त्यामुळे आता तुझ्या संदर्भात आम्ही कोर्टात वेगळी दाद मागूच, पण लक्षात ठेव, यापुढे तू माझ्या नवऱ्याची केस लढायची नाही. माझ्या नवऱ्याची केस लढण्यासाठी मी समर्थ आहे. आता मी स्वतः लढणार माझ्या नवऱ्याची केस. हे वाक्य ऐकल्यावर आता टकल्या तिथेच असतो. तो बोलू लागतो, अगं मीरा डार्लिंग, तेवढा सोपा नाही आहे गं तो. एक काम कर ना, मी तुझ्या नवऱ्याला कायमस्वरूपी बाहेर काढतो, माझ्याबरोबर माझी राणी म्हणून येऊन राहा. त्यावर लगेचच आता बाजूला असलेला सत्यजित भडकतो आणि टनाटन त्याने टकल्यावरच दोन फटके मारलेले असतात. सुजित कुमार म्हणत असतो, अरे टकल्यावर काय मारतोस, पाठीवर मार पाठीवर. त्यावर आता थेट सत्यजितने एकच बुक्का या टकल्याच्या पाठीत घातल्यावर टकल्या चांगलाच विवळतो आणि म्हणत असतो, अरे एवढ्या जोरात नाही मारायचा रे, तुझ्या वयात माझ्या वयात फरक नाही आहे का? त्यावर सत्यजित म्हणत असतो, आहे ना, मग लक्षात ठेव, आपल्या मुलीसारख्या एखाद्या स्त्रीला तू त्या नजरेने पाहू नको. आणि अशातच आता थेट तो वकील म्हणत असतो, अहो सुजित कुमार, तुम्ही जाओ इथून, तुम्ही उगाचच माझं मती भ्रष्ट केलीत. आणि तो लगेचच आता मीराला म्हणत असतो, अहो मीराबाई, काळजी करू नका आणि अर्जुन सरांना यातलं काहीच सांगू नका प्लीज, नाही तर मला ते रिस्ट्रिकेट करून टाकतील. त्यावर आता मीरा म्हणत असते, मला तुमच्याशी काही घेणं देणं नाही आहे, मला कळून चुकलं आहे, तुटपुंज्या पैशासाठी तुम्ही बैमानी करता आणि तुम्ही त्यासाठीच हा कोट घातला आहे का? लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी तुम्ही या क्षेत्रात येता ना, पण आता मला कळून चुकलं आहे, तुम्ही पैशासाठी हपापलेले असता. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, मीराने जे काही म्हटलं ते योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.